रोशन शिक्षण संकुलात आंतरशालेय क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न. सोलापूर येथील महाराष्ट्र राज्य पद्मशाली संगम व लायन्स क्लब सोलापूर सेंट्रलच्या वतीने रोशन शिक्षण संकुल सोलापूर येथे आंतरशालेय क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन संपन्न झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य पद्मशाली संगम कायदा व न्याय विभाग संगमचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या अध्यक्षतेखाली प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, कायदा व न्याय विभाग संगमचे सहसचिव ॲडव्होकेट प्रकाश आयंची, लायन्स क्लब सोलापूर सेंट्रलचे अध्यक्ष श्री लायन चक्रधर अन्नलदास, सचिव लायन केदार स्वन्ने, लायन चंद्रकांत यादव, प्रशालेचे मुख्याध्यापक बी. जे. इंगळगी सर व अलहाज ए. डी. शेख, उर्दू हायस्कूलच्या मुख्याध्यापिका के. बांगी मॅडम यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. प्रमुख अतिथींच्या हस्ते व्हॉलीबॉल क्रीडांगणाचे व मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांनी सर्व खेळाडूंचे ओळख करून घेतले. सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. चक्रधर अन्नलदास यांनी खेळाचे महत्त्व सांगितले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संकुलातील मराठी व उर्दू विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. आभार मुख्याध्यापक इंगळगी सरांनी आभार प्रदर्शन केले.